नमस्कार. इंदू आणि गोपाळ बोलत असताना तिथे आलेल्या मोठ्या बाईंनी थेट इंदूला असं म्हटलेलं असतं, इंदू तू विसरतेस का, तू माझ्या मुलाची बायको आहेस. तू तुझ्या आधीच्या लफडेबाज मित्राबरोबर अजिबात बोलू शकत नाहीस, कारण तो तुझा आधीचा लफडेबाज प्रियकर आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता इंदू थेट चिडते. ती बोलू लागते, काय बोलताय मोठ्या बाई, आधी बोलताना विचार तरी करा. अहो गोपाळ आहे तो माझ्या लहानपणीचा मित्र. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नुसता मित्र नाही तर प्रियकर आहे तुझा तो. अख्ख्या गावाला माहिती आहे दोघं एकाच बाईकवर अगदी एकमेकांना मिठी मारून फिरायचात. खोटं बोलते का मी? हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई हे अशा पद्धतीने बोलणं तुम्हाला शोभत नाही. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या सुनेचा अपमान करताय, तुमच्याच मुलाच्या बायकोचा. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असते, गोपाळ जास्त अक्कल शिकवण्याची गरज नाही आहे, तुझ्याशी बोलतच नाही आहे मी, कारण तू उद्धट आहेस, तू तुझ्या बापासारखा कधीच होऊ शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई तोंड जपून, शब्द जरा जपून वापरा, माझ्या बाबांना काहीच बोलायचं नाही. आता इंदूला हे वाक्य खूपच आवडलेलं असतं, कारण याआधी गोपाळ कधीच व्यंकू महाराजांना आधी किंमत देत नव्हता, पण आज व्यंकू महाराजांबद्दल मोठ्या बाईंनी जरा विचित्र काय बोललं, त्यावर गोपाळ मात्र मोठ्या बाईंवर चिडलेला असतो. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बोलीन व्यंकट भाऊजींबद्दल हवं ते बोलीन, लक्षात ठेव, तुला त्याच्याशी काय घेणं देणं आहे, तो तुझा बाप आहे, हे तुला पाप वाटतंय ना. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई खरंच सांगतोय, माझा उद्रेक पाहायची अजिबातच गरज नाही तुम्हाला. त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ शांत हो, आपल्याला माहिती आहे ना आपण नको तिथे लक्ष द्यायची गरज नसते, मोठ्या बाईंना सवयच आहे वायफळ बडबड करायची. आणि अशातच आता मोठ्या बाईंना हे वाक्य खूपच लागलेलं असतं. मोठ्या बाई म्हणत असतात, तू गोपाळला हे सांगतेस की मी वायफळ बडबड करते. आणि तेवढ्या तिथे आलेल्या व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना बोलताना ऐकलेलं असतं आणि ते बोलू लागतात, अहो बाईंनी काय झालंय, काय एवढं मोठ्याने बोलताय तुम्ही? त्यावर मात्र आता थेट इंदू काही बोलायला जाणार, मोठ्या बाई लगेचच नाटकी स्वरात बोलू लागतात, बघा ना व्यंकट भाऊजी, हे दोघं एकत्र आले ना की मात्र मला काडीचीही किंमत देत नाहीत. त्यांना असं वाटतं की या घरामध्ये आता माझा दबदबाच राहिलेला नाहीये. अहो प्रेमापोटी मी काय चार शब्द बोलायला गेले तर अक्षरशः माझ्या अंगावर धावून येतात. त्यावर आता थेट गोपाळ काही बोलणार तेवढ्यात इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज खरं सांगू का, मोठ्या बाईंनी आज ज्या पद्धतीने माझा आणि गोपाळचा अपमान केला आहे ना, ते पाहता निश्चितच मोठ्या बाईंना नक्कीच यासाठी जाब विचारला पाहिजे.
त्यावर मोठ्या बाईंना थेट व्यंकू महाराज विचारत असतात, काय बोललात तुम्ही वहिनी, काय बोललात? इंदू कधीही एवढं चिडत नाही, आज तुम्ही नक्कीच तिला काहीतरी बोलला असाल म्हणूनच ती चिडली. आणि अशातच आता व्यंकू महाराजांना मोठ्या बाई बोलू लागतात, अहो व्यंकट भाऊजी, तुमचा माझ्यावर नाही तर या काल आलेल्या पोरीवर विश्वास आहे. त्यावर व्यंकट महाराज म्हणत असतात, अहो तुम्ही तिला काल आलेली पोरगी म्हणताय, अहो लहानपणापासून मी तिला माझ्या संस्कृतीचे धडे दिले आहेत, माझी शिष्य आहे ती, मला चांगलंच माहिती आहे ती कितपत खरं आणि कितपत खोटं बोलू शकते. तिच्या मुखातून निघणारा शब्द आधी मला कळतो, कारण तिला मी चांगलंच ओळखतो. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, अच्छा तुम्ही तर तुमच्या शिष्याची बाजू घेणारच ना, बाकी त्यापुढे तुम्हाला काय दिसतं? आणि अशातच आता थेट गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई आवाज खाली. आणि अशातच आता व्यंकू महाराज बोलत असतात, गोपाळ मोठ्या बाईंशी बोलायची ही पद्धत योग्य नाहीये, मी तुला हे शिकवलं का? आणि अशातच आता शेवटी गोपाळ तिथून निघून जातो. आता आपण पाहतोय बाहेर आलेला गोपाळ स्वतःशी बोलत असतो, मला काहीतरी केलंच पाहिजे, या मोठ्या बाईंची मस्ती उतरवलीच पाहिजे. प्रत्येक वेळेला अगदी काही ना काही करून आमच्यामध्ये खुसपट काढण्याचा प्रयत्न मोठ्या बाईंचा असतोच. आणि अशातच आता बाहेरून आत येणाऱ्या करिश्माला पाहून थेट गोपाळचं लक्ष करिश्माकडे गेल्यावर करिश्मा बोलत असते, काय गोप्या? हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ म्हणत असतो, करिश्मा एका फटक्यात टेंगुळ काढे ना, लक्षात ठेव, गोप्या वेगळं बोलायचं नाही, मी डॉक्टर आहे, गोपाळ बोल गोपाळ. त्यावर मात्र करिश्मा म्हणत असते, अरे हो गोपाळ, अरे बा तू माझा लाडाचा ना म्हणून तुला गोप्या म्हणते मी, विसरतोयस का लहानपणी आपण किती चांगले मित्रमैत्री होतो? त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय विसरतेस का, तुझ्या बाजूला येऊन देखील उभा राहायचो नाही मी, माझी मैत्रीण फक्त आणि फक्त इंदू इंद्रायणी, आणि तुला चांगलंच माहिती आहे. आणि अशातच आता करिश्मा म्हणत असते, असेल तुझी ती मैत्रीण, पण तू माझा मित्र आहेस हे मात्र कवडंच खरं आहे. आणि अशातच आता शेवटी ठरलेल्या गोष्टीप्रमाणेच आता बाहेर आलेल्या इंदूने थेट गोपाळला असं म्हटलेलं असतं, गोपाळ कोणालाही दुखवणं योग्य नाही, करिश्माताई जे काही बोलतायत ते चुकीचं नाही आहे, करिश्माताईंचं तुझ्यावर प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू काय डोक्यावर पडलीस का माझं आणि तू या करिश्माचं जुळवायला बघतेस का? अगं साता जन्मात कधी शक्य नाही आहे, अरे या माकडीन तोंडीसारख्या पोरीच्या नादाला मी लागू. आणि अशातच आता करिश्मा म्हणत असते, गोपाळ मला दुखवतोयस तू, बघ दिसायला तर मी करिश्मा कपूरपेक्षा पण चांगलीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट इंदूलाही हसू फुटतं. आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, बघ बघ जरा इंदूकडे बघ कशी हसते ती. त्यावर आता करिश्मा म्हणत असते, हसू दे ना, तिला मी चांगली वाटते म्हणून तर हसते. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अगं आता तू जे काही बोललीस ना करिश्मा कपूरपेक्षा छान दिसतेस, त्यावर हसली आहे ती. आणि अशातच आता करिश्मा म्हणत असते, इंदू तू माझ्यावर हसतेस? आणि अशातच आता इंदू म्हणत असते, नाही करिश्माताई अजिबात नाही. आणि अशातच आता शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, बस करा पोरांनो, बस झालं गमता जमती, चला आपापल्या कामाला लागा. आणि लगेचच आता गोपाळ थेट तिथून निघून जातो. करिश्मा यात जाते, पण इंदू मात्र तिथून कुठे जात नसते. ती म्हणत असते, व्यंकट महाराज खरंच मी थकले, मी थकले आता या सगळ्या गोष्टीपासून. खरंच मोठ्या बाईंना कसं समजवायचं मला काहीच कळत नाही. प्रत्येक वेळेला काही ना काही खुपसपट्या काढून ते आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करतात, पण कितपत सहन करायचं? त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, जन्माला आलोय ना माणूस म्हणून तर अशा तडजोडी कराव्या लागतात, अशा लोकांना इग्नोर करावं लागतं, नाही तर कधी कधी फाट्यावर मारायला लागतं. त्यासाठी आपण कणखर असणं गरजेचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता कंपल्सरी मोठ्या बाईंनी शेवटी इकडे करिश्माच्या मदतीने गोपाळला कायमस्वरूपी घरात नेवडण्याची धमकी दिलेली असते. मोठ्या बाई म्हणत असतात, करिश्मा तुला गोपाळ हवाय ना, मग लक्षात ठेव, गोपाळच्या नादी लाग, त्यालाही नादाला लाव आणि कायमस्वरूपी त्याला इथून घेऊन जा. त्यावर मात्र करिश्मा म्हणत असते, अहो मोठ्या बाई, तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही. आज त्याने माझा जो काही अपमान केला आहे ना तो पाहता निश्चितच माझ्याकडे तो कधी ढुंकून पाहणार नाही, हे मात्र खरं. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अगं जलवा जलवा दाखव त्याला. आणि अशातच आता करिश्मा म्हणत असते, जलवा. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणून तर तुझ्याकडे कोणी ढुंकूनही पाहत नाही, जलवा कळत नाही तुला जलवा. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाईंनी आता या करिश्माला जलवा म्हणजे काय बहुतेक हे सांगण्याची गरज पडलेली आहे. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.